डाळिंब खाणं आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे हे तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही रोज एक डाळिंब खाऊन हेल्दी राहू शकता. कसं काय? तर आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सो डाळिंब खाल्ल्यामुळे काय होतं? तर नंबर वन, शरीर तंदुरुस्त राहतं. डाळिंबामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम, फॉस्फरस, लोह असतात. यामुळे शरीरात एनर्जी राहते. डाळिंबाची साल, पानं आणि बियांचा देखील औषधांसाठी वापर केला जातो. त्यामुळे शरीर तंदुरुस्त राहतं. म्हणून डाळिंब खाऊन तुम्ही अनेक आजारांपासून दूर सुद्धा राहू शकता. नंबर दोन, कॅन्सर पासून बचाव. हो, डाळिंबाचा रस हा कॅन्सरग्रस्त लोकांसाठी सुद्धा फायदेशीर आहे. प्रोस्टेट कॅन्सरच्या पेशींना रोखण्यासाठी तुम्ही डाळिंबाचा रस रोज पिऊ शकता. त्यामुळे कॅन्सरचा धोका सुद्धा कमी होतो. नंबर तीन, पचनक्रिया सुधारते. डाळिंबाचा रस प्यायल्यामुळे आतड्याची सूज कमी होते आणि पचनक्रिया सुधारते. तसंच डाळिंब खाल्ल्यामुळे फळातील संयुग, फायबर हे देखील पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत करतात. नंबर चार, एनर्जी वाढते. हो, डाळिंब खाल्ल्यामुळे एनर्जी खूप जास्त प्रमाणात वाढते आणि मसल्स सुद्धा बळकट होतात. तसंच डाळिंब खाल्ल्यामुळे शरीराचा थकवा देखील कमी होतो. नंबर पाच, डायबिटीजसाठी उपयुक्त. डायबिटीजच्या उपचारात डाळिंबाचा रस पिण्याचा सल्ला दिला जातो, कारण डाळिंबातील पोषक तत्व हे इन्सुलिन कमी करण्यासाठी आणि रक्तातील साखर कमी करण्यासाठी मदत करतात. नंबर सहा, मुतखडा टाळू शकतो. हो, डाळिंब जर तुम्ही रोज खाल्लं तर लघवीच्या आरोग्यासाठी सुद्धा त्याचा फायदा होतो. डाळिंबामुळे किडनी स्टोन तयार होत नाही. So that's all. डाळिंब खाण्याचे फायदे आम्ही तुम्हाला या व्हिडिओमधून सांगितले. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.